दोन डिसेंबर एकोणीसशे एकोणनव्वद Mufti Mohammad Sayeed यांनी भारताचे पहिले मुस्लिम गृहमंत्री म्हणून शपथ घेतली. हा काळ जम्मू आणि काश्मीरमध्ये अशांततेचा होता आणि त्यांची नियुक्ती काश्मीरच्या जनतेमध्ये विश्वास निर्माण करण्यासाठी महत्त्वाची होती. त्यांना शपथ घेऊन अवघे सहा दिवस उलटले आणि आठ डिसेंबर एकोणीसशे एकोणनव्वद रोजी दुपारी तीन वाजून पंचेचाळीस मिनिटांनी एक धक्कादायक घटना घडली. Mufti Mohammad Sayeed दिल्लीत वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत बैठकीत व्यस्त होते. त्याचवेळी श्रीनगरमध्ये त्यांची तेवीस वर्षीय धाकटी मुलगी Rubaiya Sayeed, जी लाल देद मेमोरियल वुमन्स हॉस्पिटलमध्ये मेडिकल इंटर्नशिप करत होती, रुबिया हॉस्पिटलमधलं आपलं सगळं काम संपवून घरी जायला निघाली आणि बाहेर येऊन तिने एक बस पकडली. पण ही बस तिच्यासाठी सापळा होती. J K L F Jammu Kashmir liberation फ्रंटचे चार दहशतवादी आधीपासूनच त्या बसमध्ये तिची वाट पाहत होते. ते चौघं प्लॅन करून आले होते. त्यांना माहिती होतं रुबिया याच वेळेत घरी जायला निघते. त्यांनी रुबियाला घेरलं, तिला गन पॉईंटवर धरलं आणि त्यांनी बस थांबवली. बस जिथे थांबवली तिथे आधीपासूनच एक कार तयार होती. त्यांनी तिला बसमधून उतरायला भाग पाडलं आणि कारमध्ये बसवलं. ते तिला जबरदस्ती घेऊन गेले. त्यानंतर दीड तासाने काश्मीर टाइम्सचे एडिटर मोहम्मद सोफी यांना एक कॉल आला. कॉलवरचा माणूस बोलला, मी Jammu Kashmir लिबरेशन फ्रंटमधून बोलतोय. होम मिनिस्टर Mufti Mohammad Sayeed यांच्या मुलीला रुबिया सईदला आम्ही किडनॅप केलंय. आमच्या काही डिमांड आहेत आणि जर त्या पूर्ण झाल्या नाहीत तर. आणि त्याने फोन कट केला. दहशतवाद्यांच्या या मागण्यांमुळे नंतर भारताला त्याचे बरेच परिणाम भोगावे लागले. त्यांनी अशा काय मागण्या केल्या होत्या आणि त्यानंतर काय घडलं हे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. आतंकवाद्यांचा तो कॉल झाला आणि नंतर मोहम्मद सोफी यांनी तातडीने ही बातमी Mufti Mohammad Sayeed आणि सरकारला कळवली. ही बातमी ऐकून मुफ्ती यांचा थरकाप उडाला. जे के एल एफच्या आतंकवाद्यांनी त्यांच्या पोरीला किडनॅप केलं होतं आणि एक डिमांड केली होती. ती डिमांड अशी होती की भारताच्या कैदेत असलेल्या त्यांच्या पाच दहशतवाद्यांना तुरुंगातून सोडावं. त्यांची भारताने सुटका केली तरच ते रुबियाला सुरक्षित सोडतील. त्यावेळी V P Singh यांचं सरकार नव्याने सत्तेत आलं होतं. होम मिनिस्टर Mufti Mohammad Sayeed यांच्या मुलीचं Jammu Kashmir लिबरेशन फ्रंटने अपहरण केलं. ही घटना सरकारसाठी मोठं आव्हान होती. जे के एल एफ सोबत कम्युनिकेशन करण्यासाठी एक टीम तयार केली गेली. यात Jammu Kashmir चे मुख्य सचिव मुसा रजा, इंटेलिजन्स ब्युरोचे वरिष्ठ अधिकारी ए एस दुलत आणि स्थानिक पत्रकार जफर मेराज यांचा समावेश होता. मेराज यांनी जे के एल एफ नेता अशफाक माजिद वानी याच्या कुटुंबियाशी संपर्क साधून मध्यस्थी केली. केंद्र सरकारकडून मंत्री इंद्रकुमार गुजराल आणि आरिफ मोहम्मद खान यांनी Jammu Kashmir चे मुख्यमंत्री Farooq Abdullah यांच्याशी चर्चा केली. या चर्चेनंतर जे के एल एफने पाच दहशतवाद्यांच्या सुटकेची मागणी केली, ज्यात शेख अब्दुल हमीद, गुलाम नबी भट, नूर मोहम्मद कलवाल, मोहम्मद अल्ताफ आणि जावेद अहमद झरगर यांचा समावेश होता. Farooq Abdullah यांनी या सुटकेचा विरोध केला, कारण त्यांना वाटत होतं की यामुळे दहशतवाद वाढेल. पण दहशतवाद्यांच्या डिमांडनुसार तेरा डिसेंबर एकोणीसशे एकोणनव्वद रोजी या पाच दहशतवाद्यांना सोडलं गेलं. त्यानंतर काही तासांनी Rubaiya Sayeed हिची सुखरूप सुटका झाली. तब्बल एकशे बावीस तासांनी रुबिया घरी परतली होती. रुबियाला भेटल्यावर मुफ्ती म्हणाले, पिता म्हणून मी आनंदी आहे, पण नेता म्हणून मला हे घडायला नको होतं. आतंकवाद्यांच्या सुटकेमुळे त्याचे परिणाम भारताला पुढे भोगावे लागले. यामुळे घडलं असं की एकोणीसशे एकोणनव्वद नंतर काश्मीरमध्ये जे के एल एफ आणि इतर आतंकवादी संघटनांचा हिंसाचार आणि किडनॅपिंगच्या घटना वाढल्या. त्यांना हे कळालं की अशा दहशतवादी कृत्यांमुळे सरकारवर चांगलाच दबाव आणता येतो. एकोणीसशे नव्वद पासून काश्मीरमध्ये अपहरण आणि हिंसाचार वाढला. काश्मीरी पंडितांवर सुद्धा हल्ले सुरू झाले, जे बरेच वर्ष सुरूच होते. रुबिना किडनॅपिंग प्रकरणात ज्या पाच आतंकवाद्यांना सोडलं त्यातला एक जावेद अहमद झरगर एकोणीसशे नव्याण्णवमध्ये जे Indian airline I C eight one four hijack झालं होतं त्या प्रकरणातील मुख्य आरोपींपैकी एक होता. I C eight one four hijacking नंतर सुद्धा भारताला मसूद अझहर, उमर शेख आणि मुश्ताक झरगर या तीन दहशतवाद्यांना सोडावं लागलं होतं. पुढे रुबिया किडनॅपिंग प्रकरणाचा तपास सीबीआयने हाती घेतला. एकोणीसशे नव्वदमध्ये जे के एल एफचा नेता Yasin Malik आणि इतरांविरुद्ध जम्मूच्या टाडा कोर्टात खटला दाखल झाला. दोन हजार एकवीसमध्ये मलिक आणि नऊ जणांवर आरोप निश्चित झाले. दोन हजार बावीसमध्ये रुबिया यांनी कोर्टात मलिक आणि तीन जणांना आपले अपहरणकर्ते म्हणून ओळखलं. मलिक सध्या दहशतवादी फंडिंग प्रकरणात दिल्लीच्या तिहार तुरुंगात आजीवन कारावास भोगतोय. Rubaiya Sayeed यांचं अपहरण हे केवळ एका कुटुंबाचं संकट नव्हतं, तर काश्मीरमधील दहशतवादाच्या वाढीचा टर्निंग पॉईंट होता. अशाच माहितीपूर्ण गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.